Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महिला आर्थिक विकास महामंडळच्या अस्मिता साधन केंद्राचा एक स्तुत्य उपक्रम. महिला बचत गटाच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सुधारक सन्मान पुरस्कारानं गौरव. नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास कार्यक्रमाअंतर्गत जेंडर व न्यूट्रिशन या घटकाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ सातारा संचलित अस्मिता लोकसंचालित साधन केंद्र वडूज यांच्या वतीनं महिला बचत गटाच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पंचवीस पतीपत्नी जोडप्यांचा सुधारक सन्मान दोन हजार चोवीस ते पंचवीस हा पुरस्कार शाल, श्रीफळ, मानाची कॅप, गुलाब पुष्प देऊन गुणगौरव करण्यात आला. येथील पंचायत समिती वडूज या सभागृहामध्ये संपन्न झालेल्या या सुधारक सन्मान पुरस्कार सोहळ्यासाठी जिल्हा समन्वय अधिकारी शोभा कुलकर्णी, लेखा अधिकारी आशालता जमणे, पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे, बाल विकास प्रकल्प अधिकारी ओमासे मॅडम, संरक्षण अधिकारी रमेश जाधव, कृषी विभागाचे देवकर, सीएमआरसी अध्यक्षा हेमा इंगळे व सचिव सुजाता माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते उल्लेखनीय काम करणाऱ्या पंचवीस गावातील पुरुषांना सपत्नीक सुधारक सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अस्मिता सीएम आरसीच्या लेखापाल सोनाली जठार, सहयोगिनी कोमल फडतरे, वर्षा तावडे, विनिता गोरे, योगिता गोडसे, सर्व स्टाफ यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन सीएमआरसी व्यवस्थापक सीमा पुजारी यांनी केले. तर महिला बचत गटाच्या अनुषंगानं सर्वोत्कृष्ट कामगिरी करत असलेल्या सीमा पुजारी यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध गावचे महिला बचत गट प्रतिनिधी, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मी अफसाना शकील मुजावर, राहणार एनपूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथून आहे आणि मी माजी सरपंच आहे. त्याचबरोबर आता मी एक एन जी ओची संस्था अध्यक्ष म्हणून काम बघते. तसंच मला जो पाठिंबा मिळालेला आहे, इथं जो सन्मान झालेला आहे सुधारक सन्मान पुरस्कार, तो ना की महिलेचा करता जो की पुरुषांचा केला गेला आहे, खरंच हा उल्लेखनीय पुरस्कार आहे आणि तो आपल्या अस्मिता माविमच्या अस्मिता लोकसंचालक मंडळाकडून देण्यात आला गेलेला आहे. त्याचा मला खूप छान म्हणजे अभिमान वाटतो की त्यांनी पुरुषांना सुद्धा हा सन्मान देऊन त्यांना गौरवलेला आहे आणि त्याबद्दल मी माविमचा आभार व्यक्त करते आणि असेच कार्यक्रम म्हणजे होत राहू देत, कारण त्यामुळे महिलांनाही प्रोत्साहन मिळते आणि त्याचबरोबर पुरुषांनाही महिलांना सहकार्य करण्याची भावना निर्माण होते आणि पुरुष त्यांना सपोर्टिव्ह राहतील. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.